नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire, आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी आपल्या इथं जे अतिवृष्टी झाली होती, अतिवृष्टी झाल्यानंतर जे शेतीचं नुकसान झालं होतं, आपल्या शेतकरी बांधवाचं जे नुकसान झालं, त्या संदर्भात सर्वात मोठी अपडेट सांगणार आहोत. मित्रांनो, कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, सर्वप्रथम आपण जे आपली शेतीमध्ये नुकसान झालं आहे, त्या शेतीच्या नुकसानासाठी आपल्याला eKYC करणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपण eKYC केली नाही तर आपल्याला कुठलीही नुकसान भरपाई मिळणार नाही. तर याच्यासाठी आपल्याला सर्वप्रथम eKYC करणं खूप गरजेचं आहे. eKYC झाली नसेल तर लवकरात लवकर eKYC करून घ्या. आणि पंचनामासाठी तुम्हाला ॲप्लिकेशनचा दुसरा व्हिडिओ तयारच आहे. तुम्ही त्या व्हिडिओ जाऊन क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता की आपण आपल्या शेताची पंचनामा कसा करायचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आम्ही या व्हिडिओद्वारे नवीन नवीन GR, नवीन नवीन शासनाच्या योजना अपलोड करत असतो. तर मित्रांनो, धन्यवाद.